आता या पोलिसांच्या क्वार्टरचं काय झालं?
क्वार्टर्स अजून
एक आपलं दुरुस्तीचं काम चालू आहे.
आपण एक दुरुस्ती चालू केली सर यांची, क्वार्टर खूप चांगला होऊ राहिला
चालू आहे.
चांगलंच करायचं, जे करायचं ना तुम्हाला पैसा लागला तेवढा तो, पण आता अद्ययावत करा.
एकदम त्यांना
हा तालुका मला मॉडेल करायचा, त्यामुळे मला जेवढं काही इन्फ्रास्ट्रक्चर होईल या तालुक्यातलं ते सगळं मला क्वालिटी वनचं पाहिजे आणि ॲडव्हान्स पाहिजे
एकदम
ते
सर्व. तुम्ही पैशाची चिंता नका करू, काम चांगलं करा.
तहसीलमध्ये पण आता यांनी आपल्याला एक प्लॉट दिला आहे जी I D सीचा. आमचं जे ऑफिस एकदम म्हणजे ऑफिस जी प्रशासकीय इमारत नवीन होणार होती, तोपर्यंत एक दीड वर्षासाठी जो जुना जो तहसीलदार चेंबर होता ना, तिथं आपण पूर्णपणे नवीन आता रेनोव्हेशन केलं. त्यामध्ये आपण एक दहा ते पंधरा लाखाचं काम ते पूर्ण होईल. त्यामध्ये पूर्ण म्हणजे अँटी चेंबर वगैरे पूर्ण हे आहे ते ते आता काम चालू आहे, ते लवकर
अजून एक पंधरा दिवसात होईल ते.
ओतूर पण
मला हे सांगा आता, तुमचे हे जे साहेब चौधरी साहेब, तुमचे हे जे आता पोलीस स्टेशन आहे चार, याच्यामध्ये मला आता असं सांगितलं या दोन चार दिवसामध्ये की चोरीचं प्रमाण फार वाढलंय, थंडी वाढली आणि चोरीचं प्रमाण वाढलं, तर नारंगामध्ये जास्त प्रमाण वाढलं.
हा.
तर
मध्ये आपण चार मोटरसायकली एक जर्दुला होता, पाय सडलेला होता, त्याला अटक केली आपण. नाईट राऊंडला मोबाईल आपल्या फिरतात संपूर्ण एरिया मोठा असल्यामुळे प्रॉब्लेम निर्माण होतो. तर आमचं जास्त लक्ष करून पारनेर भाग जो आहे, पारनेर तिकडून जो नगर साईडनी रोड येतो, तर त्या साईडला दरोड्याचं प्रमाण थंडीच्या दिवसात जास्त येतं. त्यामुळे दोन मोबाईल आम्ही तिथे कंटिन्यू फिरवतो सर. कारण संपूर्ण जे शेतकरी वर्गातले बंगले वगैरे जे आहेत ते सगळे वस्त्यांमध्ये आहेत, वाड्या वस्त्यांमध्ये. तर वाड्या वस्त्यांमध्ये जास्त पेट्रोलिंग ठेवलेली आहे आपण. आणि सिटीत पण मोटरसायकल फिरतात पेट्रोलिंगला मार्शल म्हणून.
बघा, थोडं माझं संरक्षण आहे आणि जो माझा अनुभव आहे, आपल्याकडे डी वाय गुलजार म्हणून अधिकारी होते आणि त्यांनी तीन पोलीस स्टेशन केले, एक ओतूर, एक नारंगाव आणि आळेफाटा.
हा. सर.
तर अनुभव असं सांगतो आमदार, त्यांनी काय केलं, मी आमदार झाल्यानंतर आम्हाला असा सुरुवातीला खूप त्रास झाला की नगरवरून खूप लोक याच्या दरोडे टाकून जायचे. त्यांच्या काळात, या माझ्या काळात, त्या काळात कालखंडात काही मर्डर झाल्या. पानसरे म्हणून कुटुंब नवरा बायको दोघंही मारले आणि त्या महिलेवर अत्याचार पण केला. म्हणजे आमच्यासाठी फार शॉकेबल गोष्ट होती. आणि मग आम्ही निर्णय केला, हे जे पोलीस मित्र आहे आपले, या सर्व प्रत्येक गावच्या तरुणांना पोलीस पाटलाकडून, पोलीस पाटलाला पगार कोण देतं?
शासन.
शासन.
त्याची जबाबदारी आपली. आपण काय करणार, केवळ पोलिसांच ही यंत्रणेचा भाग नाहीये, पोलिसांनी सगळे जे सहघटक आहेत त्या सगळ्या यंत्रणेचा तुम्ही पुरेपूर वापर केला पाहिजे. पहिल्यांदा तुम्ही तुमच्या एरियामध्ये सगळ्या पोलीस पाटलांच्या बैठका घ्या, पोलीस पाटलांना सांगायचं का तुम्ही आम्हाला प्रत्येक गाव वाईज आम्हाला दहा दहा मुलं द्या, त्यांना आम्ही आयडेंटिफाय करू आणि त्यांना आम्ही कार्ड देऊ, कोणाचं पोलीस मित्र म्हणून ते कार्ड तुम्ही त्यांना इश्यू करा, आयडेंटिटी कार्ड सर, ते तुमच्या हातात आहे. आणि त्यानंतर प्रत्येक दहा लोकांची गस्त त्या मुलांनी ते तुम्हाला पण रात्रीचा वेळ दिला असतो करा, एक वाजल्यापासून पहाटे चार वाजेपर्यंत चारच तास आपल्याला मुलं लागतात, फक्त ओनली फोर फोर आवर्स, फक्त चार तास.
हा, चार महत्वाचे.
आणि मुलं तयार आहेत, मुलं तुम्ही आवाज द्यायचे
नाही, ठीक आहे ना सर. ते ग्राम सुरक्षा दल आपण केलं होतं मध्यंतरी, तर त्याच्यामध्ये एक स्कीम राबवली होती व्हिडिओ व्हिडिओ साहेबांच्या, त्याच्यामध्ये फंडिंग होत होतं.
तुम्ही करा. हा,
तर ते एक जर गावामध्ये एकाने फोन केला तर अख्ख्या गावाला सगळ्यांना फोन जायचे, रिंग जायचे, मेसेज जायचे. ती स्कीम जर चालू केली आपण तर ह्या चोरीवरती भर बऱ्यापैकी आळा होईल.
मला माझं माझं म्हणणं असं, मी तुम्हाला सांगितलेलं आहे आता आहे तुम्हाला, जेव्हा माणूस चौकात उभा असलेला भीती वाटते ना चोराला, अरे बाबा हे या गावात त्या गावात माणसं गस्तीला उभी आहेत, जागी आहेत, तुम्हाला मी सांगतो चोर आहे ना आपलं सरळ डायरेक्शन या तालुक्याला सोडून बाहेर पडतो, तो इथं नको जायला, इथं आपल्याला ट्रॅप करणार म्हणजे करणार.
नाही नाही, ग्राम सुरक्षा दलाचे लोक तयार करतो आम्ही सर. हम्म.
आणि तुम्ही गावागावाचे सगळे जे आहेत ना, प्रत्येक गावामध्ये दहा दहा त्याच्या आठ दिवसाची सगळी दहा दहा मुलं बाहेर काढायची, प्रत्येक गावात ती बाहेर उभी पाहिजे चौकात.
चालतंय.
तुमचा जेव्हा पेट्रोलिंग होईल त्या दोन्ही पेट्रोलिंगला या मुलांनी तुम्हाला भेटलं पाहिजे, हस्तांदोलन केलं पाहिजे, इंटरॅक्शन व्हायला पाहिजे दोघांमध्ये, कॉर्डिनेशन व्हायला पाहिजे आणि त्यांच्या सह्या व्हायला पाहिजे तुमच्या लेजरवर त्या सर्व मुलांच्या. हे तुम्ही जेव्हा कराल त्यावेळेला तुम्हाला मी सांगतो इथे तुम्हाला सर्व तुमचा ताणतणाव कमी होऊन जाईल. एखादी घटना एखादा मृत्यू पडला तर ते आपल्याला केवढं शक्य बोलत ते जड जातं सर्व प्रकरण आपल्या सर्वात, आणि एखादा कुटुंबातला माणूस कमी होतो. तर ते आजपासून तुम्ही चालू करा.
हा, चालू
मला चोरीचं प्रमाण कमी पाहिजे आणि नाईट राऊंडला मुख्य अधिकाऱ्यांचा एक राऊंड पर्यंत व्हायला पाहिजे. मी सुद्धा राऊंड मारणार आहे तुमच्या बरोबर, मला झोपायची सवयच नाही, त्यामुळे नाईट राऊंड होणं फार गरजेचं आहे आणि त्यात हिवाळ्यामध्ये होणं फार गरजेचं आहे.
चालतंय.
हे तीन महिने आपल्याला फार सेन्सिटिव्ह आहे, अतिशय धोकादायक आहे. तर तेवढं मात्र म्हणजे आम्ही मला त्या ज्या चोऱ्या केलेल्या आहेत त्याची एक समरी तयार करून मला द्या.
चालेल, चालतंय.
आपल्याकडे आता खून किती झाले, बलात्कार किती झाले, प्रत्येकाचा एक कार्ड साहेब तुम्ही सर्व डिपार्टमेंट पाहिजे.
आहे, क्राईम रजिस्टर आहे आपलं.
मला क्राईम रजिस्टर पाठवा, मला त्यावेळेला वाचलं पाहिजे आणि त्याच्यावर आपले किती तपास झाले, तुम्ही किती काम केलंय, काय पेंडिंग राहिले, या गोष्टी मला समजून घेतल्या पाहिजे. तुमच्याकडून काय अडचणी असेल आपल्या डिपार्टमेंटच्या त्या मला सांगा. आता जे काही गृहमंत्री बसतील हॉटसीटवर त्यांच्याशी मी लगेच डायलॉग बाबा. आणि आपला फायदा काय होतो, एकोणीस फेब्रुवारीला दरवेळेला गृहमंत्री आणि मुख्यमंत्री इथं असतात आपल्या, त्यामुळं आपला आपण जर समजा इनिशिएटिव्ह घेतला मोठ्या ताकदीने तर त्याचा लक्ष ते आपल्याकडे देतात. तर तुमच्या काय अडचणी असेल चौधरी साहेब, ऑल डिपार्टमेंट चारही पोलीस स्टेशनच्या, त्या तुम्ही आम्हाला कळवा, रायटिंगमध्ये कळवा.
सांगतो सर. चालेल. हो सर, हो.
तुमच्या पत्राचा धागा धरून माझं पत्र त्यात लागणार आणि जेव्हा दोन महत्वाच्या माणसाचं पत्र जेव्हा प्रमुख खात्याला जातं त्यावेळी दुर्लक्षित होत.
चालेल सर. नाही.
चालेल सर, करतो
हा, आणि बघा, चोरीचं प्रमाण वाढत चालले आता. घटना घडायला नको, चोऱ्या पण थांबल्या पाहिजेत. नारायणगावमध्ये खूप मोटरसायकल गेल्यात. मला आता कालपासून इतके फोन आले, मी म्हटलं आज बैठक तुम्ही बोलवतोय तातडीने, निर्णय करू आपण, तेवढं करा.
चल.
अजून काय लागेल त्या मुलांना टॉर्च लागल्या, काय लागल्या, आपण त्यांना सर पळू मोठ्या लांब पल्ल्याच्या टॉळापेक्षा, नाही का? टॉर्च कशासाठी? गाडी आयडेंटिफाय होते, व्हेरीफाय होते, नंबर व्हेरीफाय होतो.
हा, आयडेंटिफाय थांबवायला याला.
एखादा सिम्बॉल जरी व्हेरीफाय झाला त्या गाडीवरचा तरी आपण त्याला कॅच करता येतात.
हो सर.
हा, ते करूया. विषय पीडब्ल्यू डी आपला.
दुसरं दादा, आमचं आमचं एक म्हणणं असं होतं की ही जे काय परवाच्याला तीन म्हणजे दोन जेंट्स आणि एक महिला फेटल झाला लंबोदर हॉस्पिटल हॉटेलच्या पुढच्या बाजूला पांगरी माथा आणि त्याच्यामध्ये, तर ही काही ज्या गाड्या चालतात, आता आम्ही त्याचा ड्राईव्ह घेतोय, कारवाई करतोय.
हा, बोला.
हे ज्या काही भाजीच्या गाड्या चालतात, तर मी आता बाईक पण दिलेली आहे, तर ही अतिशय जोरात चालतात. दुसरी गोष्ट, यांच्या आरटीओच्या नियमापेक्षा जास्त बॉड्या उंच केलेल्या आहेत, कॅरेट जास्त भरतात, झोला मारतो गाडी आणि एकदम स्पीडनी चालवतात. त्याच्यामुळं जास्त करून जे काही ऍक्सिडेंट झाले आहेत ते पिकअपचेच ऍक्सिडेंट आहेत, टेम्पो आणि पिकअपचे. कालचा सुद्धा म्हणजे तो ऍक्सिडेंट स्पॉट आम्ही बघितला तर तो काय ऍक्सिडेंट होण्यासारखा नाही. आणि
संजय, हा पॉईंट मुद्दा नोटीस कर आणि उद्या सगळ्या पिकअपवाल्याची बैठक अधिकाऱ्यांना आपल्याकडून लावायची.
हा सर, बैठक झाली पाहिजे सर. आणि त्याच्यावर मग सगळ्यांना आपण जर सूचना केल्या तर ते ऍक्सिडेंटचं प्रमाण कमी होऊन जाईल.
योग्य सूचना आहे, करेक्ट आहे.
सर.
सर्व सर्व पिकअपवाल्याची बैठक लावायची दोन दिवसामध्ये आपल्याला. दुसरं काय अजून? पीडब्ल्यू डी काय स्पीड ब्रेकर बसवणं फार गरजेचं आहे. म्हणजे जिथे शाळेसारखा स्पॉट आहे, जिथे कॉलेजसारखा स्पॉट आहे, अशा ठिकाणी अशा ठिकाणी आपल्याला ते फार करणं गरजेचं आहे. तुम्हाला मी सांगतो, अण्णासाहेब वागरे कॉलेज जे आहे ना कोथरूडचं, त्याच्या पुढे मागे स्पीड ब्रेकर टाकून द्या.
सर.
कारण कसं आहे, आपल्याकडे तेच रिमार्क आहे की जिथं रहदारी आहे तिथं त्यांना आपल्याला सेव्ह केलं पाहिजे. कारण या मोठमोठ्या गाड्या हायवेच्या येतात ना, आता मोठ्या प्रमाणात डंपर पण चालतात, हे थांबत नाही. कॉलेजच्या मुलांना त्या ठिकाणी खूप त्रास होतो, तर ते तुम्ही घ्या.
तो येणेच आहे सर, पण तरी त्यांना कळवतो आम्ही, कळवतो आम्ही त्यांना.
नाही नाही, एन एच असू द्या, मला एन एच मला फोन लावून दे थोडा वेळ. मला आठवण करा तुम्ही आला तर मी एन एचला बोलतो, तो आपला विषय नाही काय नाही.
Yes sir, yes.
दुसरा रोड कुठला आहे?